नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychology या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मी एक professional psychological counsellor, life coach तथा न्यूट्रिशनिस्ट. आज आपण जो प्रत्येक आईला पडलेला प्रश्न असतो की ज्यांच्याकडे मुलं आहेत, मुलं म्हणजे छोटी मुलं किंवा जी 4-5 वर्षाची आहे, 6-7 वर्षाची आहे, या सगळ्याच मुलांच्या मुलींच्या आईंना पडलेला एक प्रश्न आहे. आणि ते प्रत्येकदा जेव्हा क्लिनिकमध्ये जातात किंवा मैत्रिणी मैत्रिणीसुद्धा बोलतात किंवा नातेवाईकांमध्ये समवयस्क मुलांच्या आईसोबत बोलतात, त्यावेळी काय होतं ना की त्यांचं एक नेहमीची कंप्लेंट असते. ती कंप्लेंट कसली, तर माझा मुलगा, माझी मुलगी, माझं बाळ जेवत नाही, खात नाही. आणि त्यांच्या मनात अनेक प्रश्न असतात की का म्हणून माझा बाळ खात नाही आहे, का म्हणून माझा मुलगा जेवत नाही आहे. तर या प्रश्नांचीच उत्तरे जाणण्यासाठी आपण एक छोटासा प्रयत्न करतोय की कुठल्या कुठल्या कारणामुळं मुलं जेवत नाही. तर यातलं सर्वात महत्त्वाचं कारण आहे की रक्ताची कमतरता. जर मुलांच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता असेल, ज्याला आपण ॲनिमिया असं सुद्धा म्हणतो. ॲनिमिया म्हणजे काय, तर ॲनिमिया म्हणजे दुसरं तिसरं नसून आपल्या शरीरातला जेवढं रक्त पाहिजे, जेवढं ब्लड पाहिजे त्याचं प्रमाण कमी असणं. मग त्यामध्ये बरेचदा हिमोग्लोबिन कमी असते, आयर्न कमी असते. आपण बघितलं की छोट्या मुलांना म्हणजे जवळपास 5 ते 6 वर्षाच्या मुलांपर्यंत डॉक्टर काही काही इंटरव्हल्स नंतर त्यांना आयर्नचं मेडिसिन देतात. मग मोठं झाल्यावर त्यांना आयर्नची गरज राहत नाही का? राहतात, पण साधारणतः ती सगळी जी हिमोग्लोबिन आहे, आयर्न आहे किंवा अदर विटॅमिन्स, मिनरल्स जे आहेत त्याची जी आवश्यकता आहे ती आवश्यकता आपल्या डाएटमधून पूर्ण व्हायला हवी. परंतु आज आपण बघितलं की जे काही व्हेजिटेबल्स आहे, फ्रूट्स आहेत, त्याच्यावर इतकं सगळं पेस्टिसाईड, फर्टिलायझर्स स्प्रेड केलेलं आहे की आपल्याला ते खाताना थोडे डोक्यामध्ये शंका येते किंवा ज्या प्रमाणात ऑर्गॅनिक फूड्समध्ये ते मिळत होतं त्या प्रमाणात ते मिळत नाही.
किंवा बरेचदा आपलं डाएटच व्यवस्थित नसतं, कारण आजचं जीवन असं धकाधकीचं झालं आहे आणि त्या जीवनाचा परिणाम आपल्या लाईफस्टाईलवर झाला आहे. तर आपण काय करतो ना, काही पण भाजीपोळी, म्हणजे आई पण ऑफिसला जाते, बाबा पण ऑफिसला जाते, की आई पण कामावर जाते, बाबा पण कामावर जाते, तर मग सकाळी काय, तर सकाळी प्रत्येकांचा टिफिन असतो आणि टिफिनमध्ये मग वरण भात बरेचदा आपण नेत नाही. तर आपण टिफिनमध्ये काय नेतो, तर आपण टिफिनमध्ये फक्त भाजी आणि पोळी नेतो आणि त्यातही भाजी भरभरून भाजी खायला पाहिजे, पण आपण भाजी भरभरून खातो का? नाही. आपण लोणच्याला जशी पोळी लावतो तसं आपण पोळी भाजीला लावून खातो. बरेचदा मुलांचे प्रॉब्लेम असतात, मला ही भाजी आवडत नाही, मला ती भाजी आवडत नाही, आणि मग काय, तर मग आई मला लोणचं दे या मला जॅम दे. मग कसं मुलांना न्यूट्रिशन मिळणार, न्यूट्रिएंट्स कसे मिळणार मुलांना? आणि त्यामुळे आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन, आयर्न, त्याचप्रमाणे B12ची कमतरतासुद्धा लहानांपासून मोठ्यांप्रमाणे सगळ्यांना झालेली आहे. लॅक्टिक ॲसिड आहे. हे सर्व गोष्टी आपल्या शरीराला उपयुक्त आहे, आपल्या रक्तवाढीसाठी त्या उपयुक्त आहे. आणि या सगळ्या घटकांची डेफिशियन्सी झाल्यामुळे आपल्याला रक्ताची कमतरता जाणवते, आपल्याला ॲनिमिया डिसीज होण्याची शक्यता असते. आणि जर आपल्या शरीरातील रक्त कमी झालं तर आपल्याला भूक लागत नाही, म्हणजे आपल्याला म्हणजे मुलांना भूक लागत नाही. जर मुलांच्या शरीरात जर हिमोग्लोबिन, आयर्न, B12 यासारखे एसेन्शियल जे घटक आहेत ते जर कमी झाले तर त्यांच्या शरीरात रक्ताची कमतरता होते आणि रक्ताची कमतरता झाली तर त्यांना भूक लागत नाही. मग रक्ताची कमतरता झाल्यावर मुलं काय करतात, त्यांना भूक लागत नाही, मग ते काय करतात, चिडचिड करतात, इरिटेट करतात. ही झाली पहिलं कारण. दुसरं कारण काय आहे की मुलांना जंत होतात, त्याला कोणी आपण कृमी म्हणतो, म्हणजे मुलांना बोलीभाषेमध्ये जंत असं आपण म्हणतो आणि आपल्या पुस्तकी भाषेमध्ये आपण त्याला कृमी म्हणतो. तर जर मुलांना कृमी झाले असेल, जंत झाले असेल, त्यावेळेससुद्धा मुलांची भूक मंदावते. कारण होतं काय की एकदा पोटामध्ये कृमी झाले की ते मल्टिप्लाय होतात, एकाचे 2, दोनाचे 4, चारचे 8, या प्रकारे ते फास्टली मल्टिप्लाय होतात आणि ते आपल्या आतड्यांची जागा व्यापून घेतात. आणि आतड्यांची जागा व्यापून घेतल्यामुळे मुलांना असं फील होतं की आपलं पोट भरलेलं आहे.
आणि त्यामुळे त्यांची जेवण करायची इच्छा होत नाही, त्यांना भूक लागत नाही, कारण त्यांना वाटतं आपलं पोट भरलेलं आहे असं त्यांना फील होतं. ॲक्च्युली ते फील कशामुळे होतं, कारण जी काही आपली जागा आहे ते सगळ्या त्या जंतांनी, कृमींनी व्यापून घेतलेली आहे, त्यामुळे त्यांची भूक मंदावते, त्यांना भूक लागत नाही. आणि ही कृमी जंत असल्यामुळं परत काय होतं की त्यांचं पोट दुखतं, वारंवार त्यांचं पोट दुखायला लागतं, त्याच्यामुळे त्यांना त्रास व्हायला लागतो, इरिटेशन व्हायला लागतं आणि ते आजारी पडल्यासारखं वाटतं, निस्तेज होतं. तर मग ही कृमी आणि जंत ज्याला आपण म्हणतो त्यासाठी काय करायला हवं, तर 6 महिन्यांनी तरी आपण मुलांना जंताचं मेडिसिन, कृमींचं मेडिसिन द्यायला हवं. डॉक्टर्स तुम्हाला ते सजेस्ट करतील. त्यानंतर तिसरं कारण काय आहे की मुलं जेवत नाही याचं, तर कॉन्स्टिपेशन. कॉन्स्टिपेशन म्हणजे काय, तर बद्धकोष्ठता. बद्धकोष्ठता झाल्यामुळे सुद्धा मुलांचं जेवण कमी होतं, कारण बद्धकोष्ठता झाल्यामुळं काय होतं की त्यांना जे लॅट्रिन आहे, जी संडास आहे, जे टॉयलेट आहे, मी सगळे शब्द यासाठी वापरतो की जो जे शब्द यूज करतात त्यांना ते कळावं यासाठी मी सगळे शब्द यूज करते आहे. सो कॉन्स्टिपेशन झाल्यामुळं काय होतं की त्यांचं पोट भरल्या भरल्यासारखं राहतं. भरल्या भरल्यासारखं म्हणजे ते जी संडास आहे, जी पोटी आहे ती साफच होत नाही, त्याच्यामुळं ती वरवर वरवर यायला लागते आणि पोट गच्च होतं आणि त्यामुळे मुलांना जेवण जात नाही. आणि मुलं जेवले नाही तर मुलांच्या शरीरामध्ये जे एसेन्शियल घटक आहे, विटॅमिन्स, प्रोटीन, कार्बोहायड्रेट, कॅल्शियम, हे कसे तयार होणार? आणि हे तयार न झाल्यामुळे रक्ताची कमतरता जाणवते. आणि रक्ताची आपण पहिल्याच त्याच्यात बघितलेलं आहे की रक्ताची कमतरता असल्यामुळं मुलं जेवत नाही, त्यांची भूक नष्ट होते. तर आपल्याला कॉन्स्टिपेशनवर, बद्धकोष्ठतेवर आपल्याला उपाय करायला हवे की आपलं पोट कसं साफ राहील याकडे आपण लक्ष द्यायला हवं. आपण कुठले पदार्थ खाल्ल्यामुळे आपल्याला कॉन्स्टिपेशन होणार नाही, कुठली एक्सरसाइज केल्यामुळे आपल्याला कॉन्स्टिपेशन होणार नाही, आपल्या जेवणात कुठले कुठले पदार्थ असावे, कारण फायबर्स वगैरे आपल्याला जर आपण फायबर्स इंटेक जास्त घेतलं तर आपल्याला बद्धकोष्ठता होत नाही. सो बद्धकोष्ठता न होण्यासाठी काय काय पदार्थ खावे यासाठी मी तुम्हाला वेगळा एक व्हिडिओ बनवून देईन.
त्यामुळे नंतरचं जे एक कारण आहे ते आहे की स्क्रीन टाईम. आज आपण बघितलं आहे की आपल्या मुलांचा स्क्रीन टाईम खूप वाढलेला आहे, अतिशय वाढलेला आहे. जेव्हा बघावं तेव्हा मुलांना जेवताना TV लागतो, मोबाईल लागतो आणि आपण पॅरेंट्ससुद्धा देतो, कारण आपल्यालासुद्धा मुलांनी शांत बसावं, चूप बसावं असं वाटत असतं. मी स्क्रीन टाईम किंवा मोबाईल ॲडिक्शन या विषयावर अनेक व्हिडिओज बनवलेले आहे. माझ्या चॅनलवर ते सर्च करा आणि ते नक्की बघा. मोबाईलमुळे आपल्या मुलांवर किती वाईट परिणाम होतात, त्यांच्या मानसिकतेवर काय परिणाम होतात, त्यांच्या शारीरिक वर काय परिणाम होतात, हे मी त्यात सविस्तरपणे तुम्हाला सांगितलेलं आहे. सो होतं काय, ज्यावेळेस मुलं मोबाईल किंवा TV बघतात त्यावेळेस ते इतके गुंग होतात की नॅचरल जे सिग्नल्स येतात आपल्या बॉडीला की अरे तुला आता टॉयलेट लागलेली आहे किंवा तुला आता युरिन लागलेली आहे, तुला सू लागलेली आहे, शी लागलेली आहे, तर मुलं इतके गुंग असतात की ते दुर्लक्ष करतात आणि वारंवार ते आपल्याला बॉडी आपल्याला नॅचरली बॉडी आपल्याला सिग्नल्स देत असतात का अरे तुला सूला जायला पाहिजे, अरे तुला शीला जायला पाहिजे. पण मुलं काय करतात, ते इतके मग्न असतात TV आणि मोबाईलमध्ये की ते दुर्लक्ष करतात आणि कालांतराने काय होतं की ते सिग्नल्स येणं हळूहळू बंद होतं. जर आपली मुलं सू आणि शी लागल्यावर दुर्लक्ष करतात तर त्या भूक लागल्यावर खरंच जेवायला येणार आहेत का किंवा खरंच खायला बसणार आहेत का? नाही. जसं सू आणि शीच्या बाबतीत होतं त्याचप्रमाणे त्यांना TV अथवा मोबाईल बघताना भूक लागते, पण ते त्याकडे दुर्लक्ष करतात. बॉडी दुर्लक्ष केल्यावर काही वेळ परत शांत होते, परत सिग्नल देते, परत मुलं दुर्लक्ष करतात, बॉडी परत सिग्नल देते, परत मुलं दुर्लक्ष करतात. आणि ही जी प्रोसेस आहे ही वारंवार जेव्हा व्हायला लागते, वारंवार जेव्हा व्हायला लागते तेव्हा बॉडी सिग्नल देणं कमी करतं आणि कालांतराने ते बंद करतं आणि मुलांची भूक हळूहळू लागणं नाहीच होतं, कारण सिग्नलच येत नाही ना, मग त्यांना भूक लागणार कशी? आणि या सगळ्या गोष्टीमुळं मुलांची भूक कमी झाल्यामुळं मुलांना शरीरात रक्त कसं तयार होईल? आणि मुलांच्या शरीरात रक्त तयार झालं नाही तर अल्टिमेटली मुलं काय होणार? वीक होणार, त्यांना भूक लागणार नाही, अशक्त होणार, चिडचिडे होणार. आणि हेच आपल्या मुलांबाबत होतं. तेव्हा मी तुम्हाला विनंती करते की आपल्या मुलांना मोबाईल आणि TVपासून दूर ठेवा.
त्यासाठी कसे ठेवायचे, त्याच्या ट्रिक्स काय हे मी ऑलरेडी तुम्हाला बोलले की मी त्यावर भरपूर सारे व्हिडिओज बनवलेले आहेत, ते तुम्ही नक्की बघा. त्यानंतर लास्ट कारण असतं की बरेचदा मुलांचा काहीतरी आजार झालेला असतो, म्हणजे बरं नसतं त्यांना, आजारी असतात ते. बरेचदा मुलांना थ्रोट इन्फेक्शन झालेलं असतं, मुलांना तोंडाला फोडं आलेले असतात, ज्याला आपण छाले वगैरे असं म्हणतो. तर यामुळे मुलांची चव गेलेली असते. बरेचदा त्यांना व्हायरल इन्फेक्शन झालेलं असतं, सर्दी खोकला असतो, then कधी गॅस्ट्रो झालेला असतो, एक्सेट्रा एक्सेट्रा. म्हणजे त्यांची फिजिकल हेल्थ व्यवस्थित नसते, त्यावेळेस त्यांना जेवावंसं वाटत नाही. कारण बरेचदा आपण व्हायरल इन्फेक्शन झालं की अँटीबायोटिक्स घेतो आणि अँटीबायोटिक्स घेतल्यावर आपण बरं होतो, पण थोडी आपलं मेटाबॉलिझम रुळावर यायला थोडा वेळ लागतो. त्या काळात आपल्याला भूक लागत नाही, पण हळूहळू ती नॉर्मल होतं. जसा जसा वेळ जातो, जसं जसं आपण त्या आजारातून बरं होत जातो आणि थोडा काळ गेला की आपलं मेटाबॉलिझम व्यवस्थित होतं आणि आपल्याला भूक लागायला लागते. तर ही अशी आपण 5 कारणं बघितलेली आहे. लास्ट आपण कारण बघूया की 6 कारण जे आहे मुलांना भूक न लागण्याची म्हणजे ते जेवण न करण्याची, ते आहे की विटॅमिन्स अँड मिनरल्सची डेफिशियन्सी. विटॅमिन्स अँड मिनरल्स हे आपल्या बॉडीला अत्यंत आवश्यक घटक आहे, कारण हे विटॅमिन्स आणि मिनरल्स काय करतात की आपल्या शरीराला लागणारे इतर जे घटक आहे ते बनवण्याचं काम करतात. पण जर आपल्या बॉडीमध्ये विटॅमिन्स आणि मिनरल्सचीच जर कमतरता असेल तर इतर जे एसेन्शियल घटक आपल्याला लागतात ते घटक कसे बनणार, आणि जर ते घटक बनले नाही तर कालांतराने म्हणजे पर्यायी आपल्या बॉडीमध्ये रक्त बनणार नाही, ब्लड तयार होणार नाही आणि आपण अशक्त बनू आणि आपल्याला भूक लागणार नाही. कारण मेन रिझन आहे की आपल्या शरीरात जर रक्त कमी असेल तर आपल्याला भूक लागत नाही. तर रक्त कमी का होतं याची आपण ही कारणं बघितली. मेन कारण आहे रक्त कमी नसल्यामुळे भूक लागते. सो आपल्या मुलांना व्यवस्थित जेवण द्या त्यांचं. तर मग आपल्याला हे पण सुद्धा चेक करायचं आहे का त्याचं वेट व्यवस्थित वाढतं आहे का, वेट व्यवस्थित ग्रो होतं आहे का, कारण वेट इन्क्रीज व्हायला हवं, मुलांचं जे वेट आहे ते इन्क्रीज व्हायला हवं. तेव्हा तुम्हाला ते मॉनिटाईज करणं गरजेचं आहे की आपल्या मुलांचं वेट डिक्रीज तर होत नाही आहे. त्यांचा ग्रोथ ग्राफ एकदा चेक करा की त्यांचं वेट आणि हाईट याचा जो ग्राफ असतो, त्याचं जे कॅल्क्युलेशन असतं ते व्यवस्थित होत आहे का हे चेक करा. कुठल्याही क्लिनिकला गेल्या तर ते तुम्हाला त्याबद्दल सविस्तर माहिती सांगतील की कसा तो ग्राफ आपण मॉनिटर करायचा आहे. तुर्तास मी इथेच थांबते. माझ्या Pranjal psychology या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.